आ आ सुघर बना गाओ, सुघर बना गाओ, सब मिले दीदर बकस पिया प्यारा मा सुघर बना गाओ, सुघर बना गाओ, सब मिले दीदर बकस पिया प्यारा मा सुघर बना गाओ। आ आ आ सुगर बना आ आ सुगर आ सुगर बना आ आ सुगर बना आ।
आ सुगर बना. आ सुगर बना. आ सुगर बना. आ चिर जुग जीवो करो रे बरसलो, चिर जुग जीवो। आ आ चिर जुग जीवो। आ आ चिर जुग जीवो। आ।
आ चिर जुग जीवो करोर बरसलो, चिर जुग जीवो चिर जुग जीवो करोर बरसलो। साही अजम की नंदन जोलो, चिर जुग जीवो करोर बरसलो। साही अजम की नंदन जोलो, चंद्र धरणी ध्रुव तारा सुगर बना गाव सुगर बना सुगर बना सुगर बना गाओ सब मिले दीदर बकस पिया प्यारा माँ सुगर बना सुगर बना गाओ सब मिले दीदर बकस पिया प्यारा मा सुगर बना सुगर बना गाओ सुगर बना आ सुगर बना आ सुगर बना।
आ सुगर बना. आ आ सुगर बना. आ सुगर बना. आ आ सुगर बना. आ सुगर बना. आ आ आ सुगर बना. आ सुगर बना.
आ आ सुगर बना, सुगर बना गाव सुगर बना, सुगर बना, सुगर बना गा. हा होता राग पुरियामधला छोटा ख्याल, जो त्रितालमध्ये होता. पुरिया रागामध्ये पंचम अजिबात वर्ज्य आहे. रे हा कोमल आहे, म हा तीव्र आहे आणि बाकीचे सर्व स्वर शुद्ध आहे. याचा विस्तार प्रामुख्याने मंद्र आणि मध्यसप्तकातच अधिक केला जातो. हा राग गाण्याची वेळ आहे साधारण संधीप्रकाश संध्याकाळच्या वेळी. तसं तर रात्रीच्या पहिल्या प्रहरातही हा गायला जातो. याचा स्वभाव किंवा याची प्रवृत्ती थोडीशी शांत आणि गंभीर अशीच आहे. याचा वादी स्वर आहे गंधार आणि संवादी स्वर आहे निषाद. या पुरिया रागामध्येच पंचम दाखल केला की त्याचा होतो पुरिया कल्याण. अशी होती पुरिया रागाची थोडक्यात ओळख.